तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
विठ्ठलराव शिंदे कारखान्यास नॅशनल फेडरेशन, नवी दिल्ली यांचेकडून देशपातळीवरील उच्चांकी गाळपाचा पुरस्कार जाहीर. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्यास National Federation of Co-operative Sugar Factories Limited, नवी दिल्ली यांचेकडून युनिट नाम .1. पिंपळनेर येथील कारखान्यास सन 2023 ते 24 गळीत हंगामातील विक्रमी ऊस गाळप, उच्च साखर उतारा विभागात सहकार क्षेत्रातील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाला असल्याची माहिती संस्थापक चेअरमन माननीय आ. बबनराव शिंदे यांनी दिली. अधिक माहिती देताना आ. शिंदे म्हणाले की, National Federation of Co-operative Sugar Factories Limited, नवी दिल्ली या संस्थेमार्फत दरवर्षी देशातील सहकारी साखर कारखान्याचे मूल्यांकन करण्यात येते. त्याआधारे ऊस उत्पादकता, तांत्रिक गुणवत्ता, वित्तीय व्यवस्थापन, अधिकतम साखर उतारा, सर्वात जास्त साखर निर्यात अशा विविध क्षेत्रात दैदिप्यमान कामगिरी करणा या सहकारी साखर कारखान्यांचे काटेकोर मूल्यमापन केले जाते. त्याआधारे केंद्रीय मुख्य संचालक, साखर यांच्या अध्यक्षतेखाली समितीद्वारे वर्ष 2023 ते 24 साठीचे पुरस्कारासाठी कारखान्यांची निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना लि. युनिट नम. .1. पिंपळनेर या कारखान्याची सन 2023 ते 24 गळीत हंगामातील विक्रमी ऊस गाळप या पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. ऊस गळीत हंगाम 2023 ते 24 मध्ये विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे युनिट नम. .1. पिंपळनेर येथे 18,92,949 टन इतके विक्रमी ऊस गाळप झालेले आहे. यापूर्वी कारखान्यास उच्चांकी गाळपासाठी देशपातळीवरील सन 2014 ते 15, 2017 ते 18 व 2021 ते 22, 2022 ते 23 या वर्षासाठी पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. कारखान्यास जाहीर झालेल्या पुरस्काराबद्दल संस्थेचे चेअरमन मा. आ. बबनराव शिंदे यांनी सर्व संचालक मंडळ, सभासद, ऊस पुरवठादार, तोडणी मजूर, कार्यकारी संचालक SN. Digraje, general manager S. R. Yadav व खातेप्रमुख, अधिकारी व कर्मचारी यांचे अभिनंदन केले. सदर पुरस्काराचे वितरण लवकरच दिल्ली येथे मान्यवरांच्या शुभहस्ते होणार आहे. कारखान्याचे संस्थापक चेअरमन आ. बबनराव शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली युनिट नम. .1. पिंपळनेर व युनिट नम. .2. करकंब या कारखान्याची यशस्वी वाटचाल सुरू असल्याची माहिती व्हाईस चेअरमन वामनराव उबाळे यांनी दिली. कारखान्यास यापूर्वी चाचणी व प्रथम गळीत हंगाम 2001 ते 02 मध्ये विक्रमी ऊस गळीताबद्दल प्रथम क्रमांक, सन 2007 ते 08 मध्ये उत्तम आर्थिक व्यवस्थापनाबद्दल द्वितीय क्रमांक, 2003 ते 04, 2005 ते 06 व 2009 ते 10 मध्ये उत्तम तांत्रिक कार्यक्षमता, सन 2006 ते 07 व 2010 ते 11 मध्ये सर्वोत्कृष्ट आसवनी, सन 2011 ते 12 मध्ये सर्वोत्कृष्ट उद्योजकता व उत्कृष्ट ऊस विकास, 2012 ते 13 मध्ये बेस्ट ओव्हरऑल परफॉर्मन्स, सन 2013 ते 14 मध्ये साखर निर्यात, सन 2015 मध्ये बेस्ट ओव्हरऑल परफॉर्मन्स को शुगर फॅक्टरी, सन 2014 ते 15 मध्ये उच्चांकी ऊस गाळप, सन 2015 ते 16 मध्ये साखर निर्यात, उत्तम तांत्रिक कार्यक्षमता, सर्वोत्कृष्ट आसवनी, सन 2016 ते 17 मध्ये साखर निर्यात, सन 2017 ते 18 मध्ये उच्चांकी ऊस गाळप, उत्कृष्ट ऊस विकास व्यवस्थापन, सन 2018 मध्ये को ऑपरेटिव्ह मेरिट अवॉर्ड, सन 2020 ते 21 मध्ये साखर निर्यात, सर्वोत्कृष्ट को जनरेशन प्लॅन्ट अशी राज्य व देशपातळीवरील एकूण 26 पारितोषिके प्राप्त झालेली आहेत.